आता आपण भारतीय जनता पक्षाने काय काय गोष्टी केल्या ते आपण बघूया. हिमंत बिस्वा शर्मा, भ्रष्टाचाराचं मूर्तिमंत प्रतीक अशी ज्यांची संभावना भारतीय जनता पक्षाने केली होती हिमंत बिस्वा शर्मांची, त्यांना पक्षात घेतलं. नंतर दुसऱ्या पक्षात होते ते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्यांच्यावरती, त्यांना नंतर भारतीय जनता पक्षाने पक्षात घेतलं, त्यांना अर्थ, आरोग्य आणि शिक्षणासारखी खाती दिली. नंतर त्यांना दोन हजार एकवीस मध्ये मुख्यमंत्री केलं. म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते तिथे भूमिका नाही बदलली. हे तुम्हाला पत्रकार नाही सांगणार. मुकुल रॉय, पूर्व भारतात सरधाना नावाच्या समूहाने लोकांना भरमसाठ रिटर्न्स देतो म्हणून पैसे गोळा केले आणि त्यांचे पैसे बुडवले. या घोटाळ्याचे शिल्पकार मुकुल रॉय, हे मुकुल रॉय होते असा भाजपाचा असा आरोप होता. एकोणीसशे सतरामध्ये भाजपने मुकुल रॉयना पक्षात घेतलं. बी एस येडियुरप्पा, खाण घोटाळ्या प्रकरणी भाजपने त्यांना दूर सारलं, पण पक्ष सत्तेत येत नाही हे पाहून पुन्हा पक्षात घेतलं आणि दोन हजार एकोणीस ते एकवीस त्यांना मुख्यमंत्री केलं. अजित पवारांचं आता मी तुम्हाला आत्ता सांगितलं. अशोक चव्हाण, आदर्श घोटाळा, त्यांनी काँग्रेस पक्ष सोडायच्या आधी संसदेत आदर्श घोटाळ्यातील त्यांच्या सहभागावरून भाजपच्या खासदारांनी आरोप केले. पुढे आठ दिवसात ते भाजपमध्ये आले आणि लगेचच त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून पाठवलं. भूमिका नाही बदलली हा. फारुख अब्दुल्ला यांनी काश्मीरमधल्या तीनशे सत्तर कलमाला विरोध करणाऱ्या भाजपसोबत, भाजपचा तीनशे सत्तर कलमाला विरोध होता सुरुवातीपासून, आपलं त्यांचा विरोध होता की ते असू नये म्हणून, आणि फारुख अब्दुल्लांचा विरोध होता ते काढू नये म्हणून. काश्मीरमधल्या तीनशे सत्तर कलमाला विरोध करणाऱ्या भा करणाऱ्या भाजपसोबत एकोणीसशे नव्याण्णवला त्यांच्या एन डी एचे घटक बनले फारुख अब्दुल्ला, आणि ओमर अब्दुल्ला परराष्ट्र राज्यमंत्री बनले. याच ओमर अब्दुल्लांच्या नंतर नॅशनल कॉन्फरन्सने दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसबरोबर युती केली. भूमिका नाही बदलली. भाजपमध्ये आले, भाजपने भूमिका बदलली. हे तुम्हाला कोण सांगणार नाहीत, म्हणून मी तुम्हाला, राजकारणामध्ये आहात तुम्ही, तुम्हाला हे सगळे संदर्भ तुम्हाला लक्षात असले पाहिजेत, तुम्हाला माहिती असली पाहिजे. ज्या वेळेला हे लोक येऊन समोर ज्यावेळेला तुमच्याशी बोलतात आणि ज्यावेळेला त्यांना सांगतात आणि ही असली गोष्टी ज्याला अफवा पसरवायला लागतात त्यावेळेला तुम्ही तयार पाहिजेत.
गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षाचा इतिहास महाराष्ट्राचा काय आहे, देशाचा काय आहे, कुठे कुठे कुठच्या कुठच्या पक्षाने काय काय गोष्टी केल्या. मुफ्ती मोहम्मद सईद, भाजपने दोन हजार पंधराला मुफ्ती मोहम्मद सईद यांच्यासोबत युती केली आणि पुढे मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या निधनानंतर त्यांच्या मुलीला मेहबूबा मुफ्ती सईदला पाठिंबा दिला. म्हणजे ज्यांचा तीनशे सत्तर कलमाला विरोध होता काढू नये म्हणून, ते मुफ्ती मोहम्मद सईद. मग ह्या मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या एका फ्रॉड प्रकरणात त्यांच्या मुलीला अपहरण केलं म्हणून भारताला काही अतिरेकी सोडायला लागले होते, ते हे मुफ्ती मोहम्मद सईद. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदा युती केली. मुफ्ती मेहबूबा मुफ्तींना तिथे पुढे मुख्यमंत्री केलं आणि नंतर त्यांचं सरकार पाडलं आणि राष्ट्रपती राजवट आणली. भूमिका नाही बदलली. इथे कोण बोलणार नाही, भूमिका बदलली. आता महाराष्ट्रात येऊ. राधाकृष्ण विखे पाटील आधी काँग्रेसमध्ये, मग विरोधी पक्षनेते होते, पुढे दोन हजार बावीस ते चोवीस काळात महसूल मंत्री आणि सध्या जलसंपदा मंत्री भाजपमध्ये. हर्षवर्धन पाटील आधी काँग्रेसमध्ये होते, मग ते भाजपमध्ये आले. हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आले तेव्हा म्हणाले होते, आता शांत झोप लागते. ते हर्षवर्धन पाटील बोलले होते. सगळ्याचे व्हिडिओज आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. नारायण राणे, गणेश नाईक, बबनराव पाचपुते, विजयसिंग मोहिते पाटील, पदमसिंग पाटील, किरीट सोमय्या. किरीट सोमय्या यांनी ते केवढे केवढे आरोप केले होते, अनेक लोकांवरती आरोप केले विरोधी पक्ष विरोधी पक्षांमधल्या. आज ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केलेत ना ते सगळे आज मंत्रिमंडळात आहेत किंवा भारतीय जनता सोबत पक्षासोबत आहेत. त्यांना नाही कोणी विचारलं जात की भूमिका बदलली का काय बदललं. हे जाणून बुजून तुमच्या कानी लागतात, जाणून बुजून तुम्हाला बदनाम करण्यासाठी म्हणून ह्या गोष्टी सगळ्या पसरवल्या जातात. शिवसेनेचा ज्यावेळेला जन्म झाला एकोणीसशे सहासष्ट साली, त्याच्यानंतर पहिली जी निवडणूक लढवली ती प्रजा समाजवादी पक्षाबरोबर लढवली. त्या निवडणुकीनंतर मुस्लिम लीग बरोबर युती पण केली होती. त्याच्यानंतर सत्याहत्तर पंच्याहत्तरला काँग्रेसला पाठिंबाही दिला होता, ऐंशी साली युती पण केली होती, नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर. त्या त्यावेळेची जी काय परिस्थिती असेल त्या त्याप्रमाणे विरोधी पक्ष कोण कोण निर्णय घेत असतात, यांनी घेतले असेल, त्या त्यावेळेला परिस्थिती बदलली असेल, पण त्यांची ती बदललेली परिस्थिती साला हे ह्यांचं बरं आहे, ह्यांनी केलं की प्रेम, आम्ही केला की बलात्कार.